नाट्य रसिकांना खुशखबर, नाट्य रसिकांना खुशखबर. शाळेच्या भौतिक तसेच शैक्षणिक गरजा पूर्ततेसाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा पाट वरचावाडाच्या वतीने शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक साडेसात वाजता सिंधुदुर्गातील नामवंत निवडक कलाकारांच्या संचात संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग अंबा जागरण अर्थात चंड प्रचंड. कलाकार गणपती रिद्धी सिद्धी केशव गोसावी, कपाल भैरव सतीश बागवे, चंड उदय मोर्ये, प्रचंड प्रथमेश खवणेकर, नारद योगेश कोंडुरकर, इंद्र न्हावी मोरेश्वर सावंत, राजा मधुचंद्र संजय वालावलकर, माधर्वी राजकन्या गोट्या येरागी, कोळी संदेश वेंगुर्लेकर, मुलीगंधा सिद्धेश मुणमकर, राजा भद्रसेन सागर गावकर, देवी अंबेच्या भूमिकेत कुमारी दीक्षा मराळ, संगीत साथ हार्मोनियम श्री आशिष तवटे, मृदुंगमणी श्री दादा आकेरकर, तालरक्षक श्री विनायक सावंत, विशेष सहाय्यक ओंकार दशावतार नाट्य मंडळ म्हापण वेंगुर्ले, आयोजक ग्रामस्थ पाट गांधीनगर, स्थळ केंद्र शाळा पाट वरचावाडा. शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक साडेसात वाजता संयुक्त दशावतार नाट्य प्रयोग अंबा जागरण अर्थात चंड प्रचंड.